चला तर मग सगळं पॅकिंग पॅकिंग करायचंय आपल्याला. हे बघा, इकडे बी पसारा पडलाय, सगळा काढलाय. भांडी थोडी भरलेत, स्वयंपाकापुरती ठेवल्यात. ही पसारा सगळा भरायचा आहे, इकडचा भरायचा आहे. हे बघा, वरचं मोकळं केलं. ही ना पडलंय म्हणून आम्ही खाली केली खोली. हे बघा, सगळं पडायला लागले. हे कसं झालंय रूमचं. त्यामुळं शिफ्ट करायचं चाललंय आमचं. लय पसारा झालाय, वरचं सामान काढल्यामुळं सगळ्या घरात पसाराच आहे. चला तर मग, हे सगळ्या घराने पसारा आहे. बघ, टिकी भरली. यश तर काय कामाचं नाही बघा, नुसता पसारा वाढवतो. काय काम करू वाट लागत नाही, नुसता उलट उचाकतोय सगळ्या पसाऱ्यातलं. काय गावतंय का, काय करतंय का, होतंय का बघतंय. चला तर मग बाय बाय, पसारा आवरायचा. बाय.
बाय.
हाय फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, आज आम्ही शिफ्ट होतोय उद्या दुसरीकडं, त्यामुळं हे बघा चाललंय पसारा भरायचं. माऊलीला बाहेर नेलाय त्याच्या बाबांनी. त्याचा पप्पा अजून कामावून आला नाही तोपर्यंत म्हणलं थोडंसं सकाळी काय केलं सुनबाईनी, मी आता काय करतोय. चला तर मग आता दुसरीकडे चाललोय आम्ही राहायला, दुसऱ्या ठिकाणी. पॅकिंग चालली, भांडी वगैरे भरायचं चाललंय, सामान सगळं भरलंय. पडलाय सगळ्या घरात पसारा. उद्या दुपारपर्यंत हा जाणार आहे इथून, स्वयंपाक ही करायचं. उद्या माळ आहेत आमचे, स्वयंपाकाची ठेवल्यात भांडी, माळ करायचं आणि दुपारी हलायचं. चला तर मग या पॅकिंग करायला. तर चालले पॅकिंग बघा. माऊली बाहेर नेलाय ना, स्वयंपाक बाकी अजून. आता म्हणलं एवढं ठीक पॅक करावं आणि स्वयंपाक करावा. माऊलीची मम्मी गेली कामाला, ती तरी येऊन कधी करणार ना. सगळ्याचं खाडं करून जमतंय का? मग म्हणलं आपलं काय होईल तेवढं थोडं थोडं करायचं. माऊलीला नेलाय बाहेर. माऊलीच्या बाबाची आहे एकादस, मग नुसती खिचडी बनवायची माऊलीच्या बाबाला, वरीचा भात. सकाळी खिचडी केली, आता वरीचा भात बनवायचा. कसं झालाय बघा अवतार, लय वैताग येतो खाली खाली करायचा रुमा म्हणले. चला तर मग आता तिकडचा व्हिडिओ दाखवील शिफ्ट झाल्यावर. बाय.